Mahadevi. लेखक Rushikesh Nikam.
ए Mahadevi, तुझ्या आईला गाढव लावला का आई घाले? ए बाहेर ये आधी Mahadevi.
तम्मा गुरवाचं भेकणं उमेशच्या कानात रुतून बसलं होतं. ग्रॅज्युएशनची परीक्षा झाल्यावर तो वाईल्डलाईफ फोटोग्राफीसाठी या गावात राहायला आला होता. गावाला लागूनच एक अभयारण्य होतं. त्याचं घर ओढ्याला अगदी लागून होतं. तो ह्या गावात राहायला आला त्या दिवशी त्यानं तम्मा गुरव नावाच्या इसमाला असं भेकताना पाहिलं होतं. ओढ्याच्या पलीकडं महादेवीचं घर होतं आणि तम्मा गुरव तिच्या घराबाहेर उभा राहून फाटकावर डोकं आपटून ओरडत होता. महादेवीला शिव्या घालत होता. तम्मा गुरवाची बायको त्याला शोधत पळत आली आणि ओढ्यावरचा जुना पूल ओलांडून पलीकडे गेली. त्याला मारत मारत रडायला लागली.
चला चला घरला आधी, चला घरला.
असं म्हणत त्याला ओढायला लागली. महादेवीला थेट शिव्या घालण्याचं धाडस तिच्यात नव्हतं. त्यात फाटकाच्या आत लांबवर महादेवीच्या घराचा दरवाजा दिसत होता आणि घराबाहेर ठेवलेले देवसुद्धा झाडींच्या मधनं पुसट दिसत होते. संध्याकाळच्या अंधुक उजेडात ते देव अजून उदास आणि भयानक वाटायला लागले. तम्मा गुरव एकसारखा महादेवीच्या घराकडे बघून भेकत होता. गुरवाची बायको तशीच रडत त्याला ओढत घेऊन जायला लागली. मदत करायला म्हणून पण कोणीच गेलं नाही. ओढ्याच्या अलीकडच्या बाजूला आपल्या घराबाहेर उभा असलेला उमेश ते सगळं आश्चर्यानं बघत होता. ही दोघं कोण? Mahadevi कोण? तिला का हा माणूस शिव्या घालत होता? त्याची बायको रडत का होती? आणि घराभोवती एवढी मोठी बाग असलेली ही Mahadevi आहे तरी कोण? ओढ्याच्या या बाजूला थांबलेलं कुणीच त्या माणसाला आणायला का जात नाहीये? तिथेही आसपास 2-3 घरं आहेत, त्यातलं कुणीच बाहेर कसे दिसत नाही? उमेशला प्रश्न पडायला लागले. जाताना त्यानं पाहिलं की ओढ्याच्या अलीकडच्या काठावर थांबलेल्या गर्दीतला एक माणूस उमेशकडं विचित्र नजरेनं बघत होता. तेव्हापासून ओरडणारा तम्मा गुरव त्याच्या डोक्यातून काही केल्या जात नव्हता आणि ही Mahadevi कोण आहे हेही त्याला कळत नव्हतं.
तो राहायला आला होता ते घरही बरीच वर्ष वापरात नसावं असं त्याच्या अवस्थेवरून वाटत होतं. शिवाय त्या घरात काही केल्या प्रसन्न वाटत नव्हतं. घरकाम करायला कुणी माणूस मिळतंय का हे बघायला तो जवळपास रोज गावातून चकरा मारायचा. शिवाय फोटोग्राफीसाठी जंगल माहिती असलेला गावातला कुणी माणूस मिळतोय का हेही बघायला तो फिरायचा. पण तो ओढ्याजवळ राहतो असं म्हणाला की लोक कामाला नाहीच म्हणायचे आणि त्याच्याकडे विचित्र नजरेनं बघायचे. गावातलं एकंदर वातावरण उमेशला गूढ वाटायला लागलं. सगळीकडं शांत शांत आणि सामसूम असलेलं हे गाव नक्कीच एक कोडं होतं. रात्रीचं जेवण आटोपून उमेश आपल्या खोलीत आला. खोलीत बराच पसारा होता. त्याच्या नुकत्याच संपलेल्या ग्रॅज्युएशनच्या परीक्षेची पुस्तकं, जिम कॉर्बेटचं एक पुस्तकही होतं त्यात. बाकी पुस्तकांमध्ये बऱ्याचशा रहस्यकथा होत्या. उमेशच्या नवीन खोलीला एक मोठी खिडकी होती. तो खिडकीत जाऊन बसला. सहज म्हणून बाहेर बघताना तिथून काही अंतरावर वाहणारा शांत ओढा बघून त्याला बरं वाटलं. तेवढ्यात त्याचं लक्ष ओढ्याच्या त्या बाजूला महादेवीच्या घराकडे गेलं. कोण ही Mahadevi? कोण तो तम्मा गुरव? उमेश निरखून महादेवीच्या घराकडे बघायला लागला. दाट झाडाझुडपात असलेलं जुनाट मोडकळीला आलेलं ते घर एखाद्या म्हाताऱ्या राक्षसासारखं दिसत होतं. पण घराबाहेर लटकणाऱ्या कंदिलाचा प्रकाश सोडता बाकी काहीच दिसत नव्हतं. त्या कंदिलाच्या मंद प्रकाशात ते भयानक काळ्या दगडातले देव मात्र थोडेफार दिसत होते. कंदिलाचा प्रकाश पडल्यामुळे त्यांचे मोठे डोळे चमकत होते. उमेश बघत राहिला. इतक्यात कंदिलाच्या जवळ एक सावली हलली म्हणून उमेश सावध झाला. तो आणखी निरखून बघायला लागला. सावली कुणा
Sample complete. Ready to continue?